श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra Vlogs या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. आजचा स्वामी संदेश जाणून घ्यायचाच आहे, पण तत्पूर्वी स्वामींसाठी फक्त ह्या दोन ओळी. खरं तर स्वामींसाठी लिहायचं ठरवलं तर ह्या आभाळाचा कागद केला आणि समुद्रा इतकी शाई केली तरीही शब्द अपुरे पडतील, पण तरीही हा छोटासा प्रयत्न. नको अंत पाहू त्वरे धाव घेई, नको अंत पाहू त्वरे धाव घेई, तुझ्या विन नाही दुजी श्रेष्ठ आई, तुझ्या विन नाही दुजी श्रेष्ठ आई. स्वामी भक्त हो, आयुष्यात कितीही खंबीर होण्याचा प्रयत्न केला तरीही कधीतरी कुठेतरी आणि काहीतरी इतकं खोलवर तोडून टाकतं ना की आपण इतरांसमोर व्यक्त होऊ शकत नाही. मग अशा वेळेस आपलं दुःख देखील आपण इतरांना सांगू शकत नाही, कारण आपलं दुःख समजण्या इतकी जवळची व्यक्ती त्यावेळेस आपल्याला कुणीही वाटत नाही. मग अशा वेळेस आपल्याकडे एक हक्काची जागा असते जी कधीच आपल्याला नाकारत नाही, ती म्हणजे आपली स्वामी आई, जी आपली स्वामी माऊली. अशी ती स्वामी माऊली आपल्यासाठी नेहमीच धावून येते. जेव्हा सगळे होते तेव्हाही ती होती आणि जेव्हा कोणी नसतं तेव्हाही स्वामी माऊली आपल्या पाठीशी खंबीरपणे उभी असते. म्हणूनच आजचा हा स्वामी संदेश आपल्याला ऐकायचा आहे आणि स्वामींच्या अजून जवळ जायचा आहे. तुम्हाला स्वामींचा संदेश ऐकायचा असेल तर छोटंसं काम करा. तुमच्यासमोर तीन माळा दिसत आहे, त्या तीन माळांपैकी एक माळ तुमच्यासाठी निवडा आणि संदेश जाणून घ्या. तर तुम्ही तुमच्यासाठीची माळ निवडली असेल अशी मी आशा करते आणि आजचा संदेश काय आहे तेही सांगते. बघा, ज्यांनी आता तीन नंबरची माळ निवडली आहे त्यांना स्वामी काय सांगतात. स्वामी अशा भक्तांना सांगू इच्छितात की माणूस काय आहे हे महत्त्वाचं नाही. अरे माणूस काय आहे हे महत्त्वाचं नाही, पण त्या माणसामध्ये नेमकं काय आहे हे जास्त महत्त्वाचं ठरतं. जे बदलता येईल ते बदलावे, जे बदलताच येणार नाही ते स्वीकारावे, जे बदलताच येणार नाही ते मात्र स्वीकारावे, पण जे कधी स्वीकारण्यायोग्य नसते त्यापासून नेहमी दूर जावे, त्यापासून नेहमी दूर जावे, परंतु स्वतःला कायम आनंदी ठेवावे. भावनेपेक्षा कर्तव्य मोठं असतं. त्यासाठी जीवनात वाढण्याआधी रुजावं लागतं, जीवनात वाढण्याआधी रुजावं लागतं आणि चमकण्याआधी झिजावं लागतं, चमकण्याआधी झिजावं लागतं.
लागलेली भूक, नसलेला पैसा, तुटलेलं मन, मिळालेली वागणूक जे शिकवते ना ते कुठलीच पदवी शिकवत नाही. म्हणून हे देखील शिकून घ्यावं लागतं आणि स्वतःला आनंदी ठेवावं लागतं. दुःखात फक्त एकच बोट तुझं अश्रू पुसतं आणि आनंदात मात्र तुझी दहा बोटं एकत्र येऊन तुझ्यासाठी टाळ्या वाजवतात. अरे जर तुझ्या स्वतःचे अवयव तुझ्यासोबत असं वागत असतील तर ह्या जगाकडून तू वेगळी अपेक्षा कशी करू शकतो? म्हणून सुख काय दुःख काय त्याही परिस्थितीत स्वतःला आनंदी ठेवावं आणि मनसोक्त जगावं. फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, संकटे येतील तेव्हा गुरुवचन विसरू नकोस. सुखाचे क्षणही येतील, पण सत्मार्गाला मात्र कधीही सोडू नकोस, सत्मार्गाला मात्र कधीही सोडू नकोस. मग मी देखील तुला सांगेल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी एक नंबरची माळ निवडली त्यांना स्वामी काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, अरे जितका कमी या जगाशी तुझा वास्ता तितकाच सुखाचा असेल तुझ्या जीवनाचा रस्ता, तितकाच सुखाचा असेल तुझ्या जीवनाचा रस्ता. म्हणूनच शक्य होईल तितकं ह्या जगापासून स्वतःला अलिप्त ठेव. हे कलियुग आहे. अरे अलिप्त ठेवायचं म्हणजे या लोकांमध्ये मिसळायचंच नाही असं नाही. आपण या समाजात राहतो तर ह्या समाजामध्ये प्रत्येकाशी बोलावं लागतं, प्रत्येकाला समजून घ्यावं लागतं, पण तरीही सगळ्यांसोबत वावरताना स्वतःचं असं अस्तित्व मात्र वेगळंच ठेवावं लागतं, वेगळंच ठेवावं लागतं. अरे ह्या कलियुगामध्ये लोक सोन्यालाच घासून बघतात, चंदनालाच उगाळून लावतात. सोन्यालाच घासून बघतात आणि चंदनालाच उगाळून लावतात. झीज ही नेहमी खऱ्याचीच होते हे यावरून स्पष्ट होतं. खऱ्याचा खरेपणा हा आयुष्यभर सिद्ध करावा लागतो. म्हणून त्या गोष्टींचा तू विचार करू नकोस. तू फक्त आमचा भक्त आहे हे सदैव लक्षात ठेव. अरे आमच्या दरबारात बसणं यासाठी देखील तुझ्या मागच्या जन्माची काहीतरी पुण्याई असावी लागते, नाहीतर आमच्यासमोर बसणं म्हणजे साधा खेळ नाही. अरे पूर्व पुण्याई होत्या गाठी म्हणून झाल्या स्वामी भेटी, पूर्व पुण्याई होत्या गाठी म्हणून झाल्या स्वामी भेटी. आणि जेव्हा तुला आम्ही जवळ केलेलं आहे तर तू देखील आमच्यावरचा विश्वास कधी कमी होऊ देऊ नकोस. फक्त डोळे झाकून आमच्यावर विश्वास ठेव आणि तुझे कर्म मात्र चांगले करत राहा. ह्या जगाच्या चकमकीत जगण्यापेक्षा आमच्या नामात रममाण होऊन तुझं स्वतःचं अस्तित्व निर्माण कर आणि तुझ्या आयुष्याला एक वळण दे. तुझ्या भावनांचा बाजार ह्या जगासमोर मांडू नको. अरे, वेळेपेक्षा जास्त महाग तुझ्या मनातील भावना आहेत. ज्या व्यक्तीला समजतात ना त्यांच्यावरच ह्या खर्च कर, नाहीतर तुझ्या भावनांची किंमत शून्य होईल. म्हणूनच तुझ्या भावना समजून घेणारं कोणी असेल तर तुझी ही स्वामी माऊली आहे. तू आमच्याकडे तुझं सुख आणि दुःख मांड आणि तुझ्या भावनांचा उलगडा फक्त आणि फक्त तू आमच्यासमोर कर. तेव्हा आम्ही तुला सांगू, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी दोन नंबरची माळ निवडली आहे त्यांना स्वामी काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, अरे तुझं हे आयुष्य खूप सुंदर आहे, ते फक्त विचारांनी जगता आलं पाहिजे. अरे तुझं हे आयुष्य खूप सुंदर आहे, ते फक्त चांगल्या विचारांनी मात्र जगता आलं पाहिजे. कोणी तुला वाईट म्हटलं तर फार मनावर घेऊ नको. या जगात असा कोणीही नाही ज्याला सगळे चांगले म्हणतील. अरे लोक तर देवाला देखील सोडत नाही. इच्छा पूर्ण झाली नाही तर ते देवही बदलतात, पण स्वतःच्या कर्मांकडे मात्र सरळ सरळ डोळे झाकून चालतात. म्हणून खोटी कामं करून खोट्या मार्गाने मोठं होण्यापेक्षा सत्य मार्गावर चालून सत्कर्म करून लहान राहा. कारण खोटी कर्म करून एखादा आज मोठा झाला तरीही खोट्या कर्माची दुःखरूपी फळं त्याला उभ्या आयुष्यात भोगावीच लागणार आहे. संस्कारापेक्षा श्रेष्ठ कोणताही वारसा नाही आणि प्रामाणिकपणापेक्षा मोठा कोणताही आरसा नाही. प्रामाणिकपणापेक्षा कोणताही मोठा आरसा नाही. म्हणून पापाचा चालक होण्यापेक्षा पुण्याचा मालक बन. काही नाही जमलं तरीही एकदा आमचं नामस्मरण कर, मग तुझी सगळी कामे होतील. कारण आमच्या दरबारात निष्ठेला आणि कष्टाला किंमत आहे. तुला नशिबापेक्षाही जास्त देण्याची ताकद आमच्यात आहे. तू चांगलं कर्म करत राहा. तुझं चांगलं करण्यासाठी आम्ही समर्थ आहोत. तुझं चांगलं करण्यासाठी आम्ही समर्थ आहोत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर आजचा संदेश तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. असेच नवनवीन स्वामी संदेश तुम्हाला ऐकायला आवडत असेल तर आपल्या Swami Sutra Vlogs या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही यापैकी कोणती माळ निवडली होती हे देखील कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचा संदेश खास तुमच्यासाठी कसा होता हेही सांगा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.